बातमी ठाण्यातून. ठाण्यातही भाजपाकडून ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आता भाजपा चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळते, कारण जितेंद्र आव्हाड यांनी कृत्यच तसं केलंय. जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले आणि त्यानंतर माफी मागितली, मात्र त्यालाही भाजपाने झुगारलेलं नाहीये. भाजपाने आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ठाण्यात भाजपाकडून आंदोलन करायला सुरुवात झालेली आहे. ठाण्यातील कोपरी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याखाली भाजपाने आंदोलन पुकारलंय.
या सायको किलर जितेंद्र आव्हाड सायकोच बोलायला लागेल, तर सायको जो आहे त्याला दर टायमाला ह्या गोष्टी आवडतात. ज्या चवदार तळ्यावर ज्या बाबासाहेबांनी इतिहास घडवला, ज्या टायमाला भीम सैनिक, समता सैनिक त्या भागामध्ये जाऊन त्या पाण्याचा अनुरोध करतात, बाबासाहेबांचं तिथं हे करतात दरवर्षी, म्हणजे जसं आपण संविधान चा दिवस मानवतो, जयंती मनवतो, तसा तो एक दिवस असतो 25 डिसेंबर. अशा जिथं जागा जाऊन किळसवान प्रकार करणं म्हणजे हे एक शर्मेची गोष्ट आहे आणि त्या व्यक्तीला ती आदत पडलेली आहे. यापूर्वी त्यांनी बाबासाहेबांचा विचार जिथं मांडायला व्यासपीठावर गेले होते तिथं सांगितलं की न्यायव्यवस्थेने बाबासाहेबांनी आमच्या 80% लोकांवर अन्याय केला.